हाय हॅलो नमस्कार, कसे आहात मंडळी? तर आज आपण बघतो इथं ढोकळा. तर चला आपण आता रेसिपी बघूया. तर त्यासाठी दही घेतलेलं आहे, 2 मिरच्या आहेत, थोडीशी हळद आहे, एक इनो घेतलेला आहे, मीठ आहे, 1 चमचा साखर आहे, 2 चमचे रवा आहे, 1 वाटी बेसन आहे आणि अर्धी वाटी दही आहे. तर एवढं सर्व साहित्य आपल्याला इथं लागणार आहे. इनो सोडला तर बाकीचं जे काही साहित्य ते सगळं आपल्याला मिक्सरच्या भांड्यात काढायचं आहे. तर सुरुवातीला बेसन टाकून घेतलं मी, त्याच्यामध्ये दही टाकलेलं आहे, नंतर मी मिरच्या टाकलेल्या आहेत. आता आपल्याला याच्यात मीठ, साखर, हळद आणि रवा हे सर्व टाकून घ्यायचं आहे आणि लिंबूचा रससुद्धा याच्यात टाकायचा आहे. 1 चमचा लिंबूचा रस आपल्याला इथं टाकायचा आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आणि याचं बॅटर आहे ना आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये थोडंसंच पाणी टाकायचं आहे सुरुवातीला, जास्त पाणी टाकायचं नाही, नाही तर पातळ होऊ शकतं. मिक्सरमध्ये छान फिरवून घ्यायचं. लिंबाचा रस मी इथं ॲड केलेला आहे. आता बघू शकता आपलं बॅटर असं तयार झालेलं आहे. आता एका साईडला आपल्याला कुकर प्रीहीट करायला ठेवायचं आहे, रिंग काढायची, शिट्टी काढायची आहे आणि आपल्याला एका भांड्याला आतमधून तेल लावून घ्यायचं आहे. आता या मिश्रणामध्ये आपल्याला 2 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे, कच्चं तेल मिक्स करून घ्यायचं आणि याच्यामध्ये आपल्याला इनोचं जे फ्रूट सॉल्ट आहे फ्लेवर, तो इथं प्लेन फ्लेवर आहे हा, तो इथं वापरायचा आहे. आता हे पूर्ण पॅकेट इथं आपल्याला टाकायचं आहे आणि जेव्हा हे टाकणार तेव्हा न थांबता एकदम पटापट प्रोसिजर करायची आहे, अजिबात वेळ वाया घालवायचा नाही, पटकन मिक्स करायचं. ज्या भांड्याला आपण ग्रीस केलेलं आहे त्या भांड्यामध्ये ॲड करायचं आणि पटकन आपल्याला हे कुकरमध्ये वाफवायला ठेवायचं आहे. जास्त वेळ वेस्ट करायचा नाही, नाहीतर ते फुगणार नाही. आता हे व्यवस्थित असं बघू शकता ॲक्टिवेट झालेलं आहे आणि हे जे बॅटर आहे ते डबल फुगलेलं आहे, बघू शकता. आता मी या टीनमध्ये काढून घेतलेलं आहे, ज्याला मी तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावून घेतलं की कसा ढोकळा आपला व्यवस्थित असा निघतो, तुटत नाही. तर त्यासाठी आपल्याला इथं तेल लावून घ्यायचं असतं. याच्यात बटर पेपरसुद्धा ठेवू शकता तुमच्याकडे असेल तर, नसेल तर फक्त तेल लावलं तरीही चालतं. टॅप करून घ्यायचं आहे. मी जसं सांगितलं की कुकरची रिंग काढून घ्यायची, शिट्टी काढून घ्यायची आणि हे 20 मिनिटासाठी वाफवून घ्यायचं आहे. मस्त पाहू शकता छान असा आपला ढोकळा वाफवून झालेला आहे. तर हा आता थंड झाला की आपल्याला बाहेर काढून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असा डिमोल्ड करून घ्यायचा. जास्त घाई गडबड केली तर तुटण्याची शक्यता असते. अगदी व्यवस्थित असा हा स्पॉन्जी असा ढोकळा तयार झालेला आहे, सेम मार्केटसारखा झालेला होता. नक्की या पद्धतीने करा. आता हा थंड झाला की व्यवस्थित असा डिमोल्ड करून घ्यायचा आहे. आता बघू शकता मी इथं चाकू टाकून दाखवते तुम्हाला, अजिबात खराब झालेला नाही आहे, म्हणजे क्लीन आलेला आहे चाकू, व्यवस्थित झालेला आहे तो. आता हा एकदम हलक्या हाताने हा एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा ताटामध्ये आणि त्याचे कट्स छानपैकी असे स्क्वेअर शेपमध्ये हा कट करून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. मी दुकानात जसा असतो त्या पद्धतीचा कट केलेला आहे. एका ताटामध्ये मी हा पलटी करून घेते. आता पाहू शकता व्यवस्थित असा हा अख्खा आपला निघालेला आहे, अजिबात कुठेही तुटलेला नाही आहे. बघू शकता भांडंसुद्धा क्लीन आलेलं आहे आणि असा व्यवस्थित झालेला सुद्धा आहे. आता इथं बॅटर कमी असल्यामुळे तुम्हाला हा एकदम छोटासा पातळ शेपमध्ये दिसतोय, पण हा ढोकळा एकदम सुंदर प्रकारे झालेला आहे.
त्याचे कटसुद्धा बघा अगदी व्यवस्थित असे मला देता येत आहेत, तुटत नाही आहेत किंवा काही नाही आहे आणि व्यवस्थित फुगलासुद्धा आहे. महत्त्वाची गोष्ट आहे ही. कधी कधी काय होतं, आपण रेडीमेड जरी आणलं प्रीमिक्स तरीसुद्धा ढोकळा होत नाही. मी बरेच वेळा ते सुद्धा ट्राय केलेलं आहे, पण आता मी शेवटी घरीच बनवत असे या पद्धतीचा. मला ह्या पद्धतीने ढोकळा बनवायला खूप आवडतं आणि घरामध्ये सगळ्यांनाच आवडतं खायला. तर आता बघू शकता मस्त इथं बघा आपला हा ढोकळा असा झालेला आहे. तुम्हाला मी बघा एक पीस काढूनसुद्धा दाखवते, अगदी व्यवस्थित असा झालेला आहे. स्पॉन्जी स्पॉन्जी आहे, एकदम मऊ लुसलुशीत असा. त्याची फोडणी आपल्याला तयार करायची आहे. फोडणीमध्ये आपल्याला पॅनमध्ये तेल टाकायचं आहे, त्याच्यामध्ये मोहरी टाकायची आहे, थोडंसं हिंग टाकायचं, मिरची टाकायची आहे आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे. आणि हे उकळून घ्यायचं, याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे आणि हे जे पाणी आहे तेच आपल्याला त्या ढोकळ्यावरती टाकून घ्यायचं आहे. याच्यानेच आपला ढोकळा जो आहे एकदम स्पॉन्जी स्पॉन्जी असा तयार होईल, म्हणजे मऊ जसा बाजारात असतो सेम तसा टाईपमध्ये तयार होतो. तर त्यासाठी आपल्याला हे थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे, एकदम सर्व पाणी टाकायचं नाही आहे. जसं जसं त्याला लागेल तसं तसं तो बॅटर घेत राहतं ते पाणी ढोकळा. तर या पद्धतीने तुम्हीसुद्धा आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत तर मुलांना नक्की बनवून द्या घरच्या घरी ढोकळा. आणि माझी ही रेसिपी कशी वाटली ते नक्कीच सांगा. माझ्या सगळ्या रेसिपीज साध्या सिंपल आणि ज्या घरगुती साहित्य घरामध्ये उपलब्ध असतात त्या साहित्यामध्येच होणाऱ्या आहेत. तर नक्की ट्राय करा आणि तुमच्या मुलांनासुद्धा खाऊ घाला. व्हिडिओ जर का आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.